एकाग्रतेने पेपर सोडवा, आदेश उपदेश.
हा. अरे आजोबा, आजी, आई, बाबा, ताई सुद्धा.
आम्ही आज आलो कोथरूडला, संडे आज आणि गाण्यांचा कार्यक्रम बघायला आलो आहे. शंकर महादेवन सर आणि राहुल देशपांडे आणि अँकरिंग करणार आहेत संकर्षण कऱ्हाडे आणि स्पृहा जोशी. तर लास्टपर्यंत व्हिडिओ बघा आणि लाईक करा.
स्पृहा जोशींचा सत्कार करत आहेत पियुष.
नमस्कार, माझं नाव संकर्षण कऱ्हाडे.
स्पृहा जोशी.
आम्ही प्रयत्न करणार आहोत. नंतर आपल्या सगळ्यांचे लाडके गायक राहुल देशपांडे आहेत आणि त्यानंतर आपल्या सगळ्यांचे भारतात जगात आपलं नाव केलेले शंकरजी महादेवन यांचंही गाणं आपल्याला ऐकायचं आहे. तर या सगळ्यासाठी तुम्ही तयार असाल याची आम्हाला खात्री आहे.
आहात का तयार? नाही, ऐकूच येत नाही काही. ये बात.
आता एक महत्वाची सूचना देतो, म्हणजे तुम्ही तयार आहात हे लगेच कळेल. खाण्याचे स्टॉल तिकडे आहेत बाहेर आणि शंभर रुपयापर्यंतचं खाणं मोफत आहे असं आम्हाला सांगण्यात आलेलं आहे. तर गाव आहे परभणी. मला माझ्या वडिलांमुळे असं वाटलं की आपण पण ऍक्टिंग करावी. लगेच काही संधी मिळत नाही. दोन हजार आठ साली झी मराठीवरती एक कार्यक्रम आला, महाराष्ट्राचा सुपरस्टार. तिथे परीक्षक होते महेश मांजरेकर. त्यांनी आम्हाला असा आदेश दिला की तुमची ओळख जरा वेगळ्या पद्धतीने करून द्या. त्यावेळेला माझी मुंबईतली पहिली पहिली कविता लिहिली. त्या कवितेमध्ये नाव, गाव, पत्ता, पाणी सगळं कोंबलं आणि ती कविता माझ्या ओळखीची कविता म्हणून सादर केली.
वा
तीच तुम्हाला माझ्या ओळखीची कविता म्हणून मजेल असेच काव्य लिखाण आणि सप्तसुरांची जाण आहे. रंगभूमीत श्वास माझा, अभिनयातही प्राण आहे. मग झी मराठी चाल आले कुणी, गेले कुणी, टिकले कुणी, गाव माझे सांगतो ऐका जरा ओळी तुनी, फार पूर्वी बोलले कुणी, जगात जर्मनी, भारतात परभणी.
वा. वाढत्या अपेक्षा खरंच पूर्ण करू कशा?
खरंय.
अभ्यास, परीक्षा, मार्क, टक्के यांना हल्ली एवढंच कळतं. आपलीच मुलगी आम्ही बोर्डात असंच सर्वांना वाटत असतं. गधडे यंदा नववी जरा अभ्यासाला लाग, गधडे यंदा नववी जरा अभ्यासाला लाग, पुढच्या वर्षी यायचंय बोर्डात, विचार करून वाग.
हम्म
चांगल्या कॉलेजमध्ये ऍडमिशन.
भूतापासून कायमच निर्भय दे, नाहीतर मला माझं माझं निर्भय दे, नाहीतर मला माझं माझं ते बालपणीचं वय दे. हो हो, हे तेच वय जेव्हा शक्तिमान लागायचं, माझी झोप जेवण सगळं आई बाबांनी बघायचं. तेव्हा एकदा मला लहान कर, त्या पेरूच्या झाडावर चढू दे, अर्जुनाची गोष्ट ऐकत आजोबांजवळ पडू दे. लहान तर कर ना, मी वाढले.
क्या दोन गोल गोल लेमनच्या खिडक्या दोन, हॅलो हॅलो करायला स्वतःचा फोन, हॅलो हॅलो करायला स्वतःचा फोन. पिकितांच्या घशी मला मोर शानदार, पिकितांच्या घशी मला मोर शानदार. पेपरमिसच्या अंगण उडला लाल, पेपरमिसच्या पिंजरा वर टांगला, मैनेचा पिंजरा वर टांगला. किती किती सुंदर चॉकलेटचा बंगला, किती किती सुंदर चॉकलेटचा बंगला. सोनेरी सोनेरी चमचा.
तुमच्यापैकी किती लोकांनी दहावी बारावीच्या परीक्षा दिलेल्या आहेत?
परीक्षेस एकाग्रतेने पेपर सोडवा, आदेश उपदेश.
हा हा
पेपर पहिला, घंटा पहिली, क्षण हा औत्सुक्याचा.
वा.
पेपर पहिला, घंटा पहिली, क्षण हा औत्सुक्याचा. आणि माझा पुढती नंबर होता शुभदा जोशीचा. पेपर पहिला, घंटा मानेला ती देऊन हिसडा नकळत सवयीने लिहू लागली पेपर तेव्हा पानांवर पाने.
हम्म
मऊ रेशमी मोहक काळा शेपट्याचा भार, मऊ रेशमी मोहक काळा शेपट्याचा भार, तिचा तत्क्षणी येऊन पडला माझ्या बाकावर. तीन तास एक चित्त मी, ती तीन तास एक चित्त मी तिच्या शेपट्यात, एकही ओळ लिहिली नाही उभ्या पेपरात.
वा.
पेपरात शेवटची ती घंटा होता आलो भानावर, शेवटची ती घंटा होता आलो भानावर, कळले आम्हा जगणे आता गावी खेड्यावर.
बर.
केसांनी त्या गळा कापला अलगदची माझा.
हम्म
केसांनी गळा कापला म्हणजे वाट लावली, घात केला.
घात केला.
मग केसांनी त्या गळा कापला अलगदची माझा, पीडित शेपट्या परी बैलाच्या जगतो हा राजा. आणि शेतावरच्या मोटेवरती माझी उपजीविका.
हम्म
शेवट कुठं झाला की शेतावरच्या मोटेवरती माझी उपजीविका, अहो शिक्षणास आज मी पारखा, शुभदा प्राध्यापिका. तर अशी
वा. आम्हाला थोडी भीती होती बरं का, कारण आजबे सारा इव्हेंट्स ना गाणी धमाल.
मी यांना नैतिक त्रास होतो. तुम्ही बघा काय काय माणसं आठवून बघा, त्यांना नीट हसताच येत नाही, नुसतं <laughs> एवढंच असतात. म्हणजे दात न दाखवता खळखळून न हसता येणं हा किती मोठा प्रॉब्लेम आहे त्यांच्यासाठी आहे की मोठ्यानं हसा तुम्ही यांना नैतिक त्रास होतो, मोठ्यानं हसा तुम्ही यांना नैतिक त्रास होतो. अहो नुसती वेलची खाल्ली तरी यांना विस्कीचा वास येतो. आता सगळेच कसे बागेमध्ये व्यायाम करत बसणार किंवा हातामध्ये गीता घेऊन चिंतन करत बसणार? गीता म्हणजे भगवद्गीता. हा, सगळेच कसे बागेमध्ये व्यायाम करत बसणार किंवा हातामध्ये गीता घेऊन चिंतन करत बसणार? बागेतल्या कोपऱ्यात कुणीतरी एकमेकांना घट्ट बिलगून बसलेलं असतंच ना, गालाला गाल लावून गुलुगुलू करत असतंच ना. हे असलं काही दिसलं की यांचं टाळकं सणकलंच, हे असलं काही दिसलं की यांचं टाळकं सणकलंच, यांच्या नैतिक अध्यात्माचं गळू अवघड जागी ठणकलंच. नैतिक आणि एरंडेल प्यावं तसं आयुष्य पीत असतात. आता एरंडेल प्यायल्यावर अजून दुसरं काय होणार नाही का? एरंडेल प्यायल्यावर अजून दुसरं काय होणार? एका दुसरीकडे कुठं जाणार? कारण आणि परिणाम यांचं नातं काही टळत नाही, कारण आणि परिणाम यांचं नातं काही टळत नाही. आणि यांचं असं का होतं हे शेवटपर्यंत ठरत.
समझत नाही सास ननद मोहे देगी गारी पायलिया झनकार मोरे मोरे पायलिया झन झन धार मोरे पायलिया झनकार झनकार हिया समझावो समझत नाही भिया समझावो भिया समझत नाही भिया समझावो समझत नाही भिया समझावो समझावो मागतो आता तुझ मागतो मी आता मागतो आता मज द्यावे एकदंता तुझ मागतो मी आता मागतो मी आता तुझ मागतो मी आता. तुझे ठाई तुझे ठाई तुझे तुझे ठाई दे करुणा माझी ये दे करुणा माझी ये दे करुणा तुझ लागी गजानना गजानना गजानना.
म्युझिक.
माझे माहेर माझे माहेर पंढरी आहे माझे माहेर. विठ्ठल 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 विठ्ठल.
विठ्ठल.